नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला डोकेदुखी योजनेमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला तर कळलंच असेल की आपण कोणत्या योजनेविषयी चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजचा विषय काय आहे ते पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्ही एक कमेंट तर करायला अजिबात विसरू नका, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जी डोकेदुखी आहे आणि कशामुळे आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रत्येक शेतकरी बांधवांना हा इश्यू आहे, हा प्रॉब्लेम आहे, तो सतावत आहे, टेन्शन देत आहे आणि ते टेन्शन काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिला जो विषय आहे तो म्हणजे सोलार कृषी पंप योजनेचा तुम्ही अर्ज केला आहे आणि कुठंतरी शासनानं आपल्याला लालच दिली की तुम्ही दहा टक्के रक्कम भरा आणि तुम्ही जे शंभर टक्केमध्ये दहा टक्के रक्कम भरा आणि नव्वद टक्के तुम्हाला सबसिडी भेटणार आहे. आणि असं एक आमिष दाखवून शेतकऱ्यांना जे आहे ते गाळात फसवल्यासारखं मला वाटतं, कारण की जे प्राथमिक लालच दिली त्यांनी, त्यांचे जे कामं आहेत ते लवकरात लवकर होत गेले की जे पहिले त्यांनी जी योजना आणली या योजनेमध्ये पहिले एक दोन महिना, तीन महिना, चार महिना आहे ते इन्स्टॉलेशन इतकं फास्ट होत होतं सोलारचं की जर आज अर्ज केला तर उद्या तो पेमेंटला ऑप्शन यायचं, लगेच चार दिवसामध्ये तुम्हाला जॉईंट सर्वेचं ऑप्शन यायचं, जॉईंट सर्वेचं ऑप्शन आल्यानंतर लगेच तुम्हाला वर्क ऑर्डर यायची, वर्क ऑर्डर आल्यानंतर लगेच तुम्हाला मटेरियल यायचं. म्हणजे हा जो पूर्ण जो कालावधी होता तो फक्त दोन महिन्याचा होता कमीत कमी, ठीक आहे. आणि असं हे शेड्यूल चालू होतं. पण जसं जसं शेतकऱ्यांची मागणी वाढली सोलारची, की शेतकऱ्यांना काय झालं की काही शेतकरी बांधवांनी तर व्याजाने पैसे काढले, पतसंस्थेचे काढले आणि दहा टक्के रक्कम जी आहे ती सोलारला भरली, शासनाकडे दिली आणि शासनाला दिल्यानंतर जे दोन हजार चोवीस डिसेंबर आणि दो जानेवारी दोन हजार पंचवीस ते मार्चपर्यंत म्हणजेच हे पाच महिन्याचा जो कालावधी आहे तो शेतकऱ्यांसाठी इतका डोकेदुखी ठरला आहे की तुम्हाला तर सांगायची गरज नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा जर आपण मेन मुद्दा जर घेतला तर वेंडरचा, वेंडरची ती इतकी डोकेदुखी झाली की वेंडर लिस्टमध्ये कंपनी तर नाहीच आणि आली तर एका घंट्यामध्ये तो गायब होऊन जाते कंपनी, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये तर काही नवीन कंपनी येतात की त्याचा तर कोणाला शेतकरी बांधवांना काही पत्ताच नाही की ही कंपनी कुठली आहे आणि कुठली कंपनी निवडावी. आणि त्याच्यामध्ये एखादी जुनी कंपनी येते आणि एखादी जुनी कंपनी आली की अवघ्या काही मिनिटामध्ये काही घंट्यामध्येच ते आहे त्या लिस्टमधून ती कंपनी गायब होते आणि फक्त जुन्याच कंपन्या राहतात, कारण की जुन्या कंपन्या तर कोणाला माहीत नसतात, ते पण एक ते दोन तासासाठी राहतात. जे ओळखीची कंपनी तुमच्या ती जर त्या लिस्टमध्ये आली तर फक्त अवघ्या दहा मिनिटामध्ये ती कंपनी जाते. म्हणजे तितके शेतकरी बांधवांनी जे आहे ते हजारावरती लोकांनी या अर्ज भरलेले आहेत सोलारचे आणि त्याचबरोबर जी वेंडरची कटकट आहे ती खूप जास्त झालेली आहे. त्याचबरोबर आता काय होतं आहे की शेतकरी काय करतात की लवकर व्हावं म्हणून जे शासनाचे एम एस सी बीचे जे दलाल लोक आहेत म्हणजेच लाईनमॅन हे काय करतात की शेतकरी बांधवांना काहीतरी आमिष दाखवून त्यांच्याकडनं सर्वेसाठी वगैरे पैसे घेतात असं आपल्याला ऐकण्यात आलेलं आहे. आपल्या कमेंटवर ते खूप ढिगारा असल्या कमेंट्स आहे की सर आमच्याकडून दोन हजार घेतले, हजार घेतले, पण मला वाटतं की हे दलाल आहेत, कारण की शेतकऱ्यांना काहीतरी सांगणार आणि शेतकऱ्यांकडून पैसे काढून घेणार आणि शेतकऱ्यांनी आपले वस्तू गहाण ठेवून पैसे व्याजानं काढून पतसंस्थेचे काढून जे आहे ते सोलारला पैसे दहा टक्के रक्कम भरली आणि शासन हे शेतकऱ्यांना खेळवण्याचं, बोटावर खेळवण्याचं काम करतंय. आणि त्याचबरोबर आता कर्जमाफीसुद्धा होणार नाही हा सुद्धा तुम्हाला तर माहिती आहे की आम्ही सा सात बारा सकट कोरा करू असं म्हणणारे सुद्धा आता डायरेक्टली म्हणतात की आम्ही पाच वर्षामध्ये कधी पण करू. पण जे असे खूप काही विषय आहेत ते आपल्याला टाईम पुरणार नाही. पण आपला जो मेन मुद्दा होता ते डोक्याची कटकट मागेल त्याला सौर कृषी पंप योजना शासनाने तर सांगितलं की बड्या बड्या बाता मारल्या, पण सत्य गो जी गोष्ट आहे ती म्हणजे जी डिले आहे, जी वेळ आहे ती खूप जास्त आहे. काय काय शेतकरी बांधवांना तर सहा महिने, सात महिने, आठ महिनेपर्यंतसुद्धा सोलार भेटलं नाही. ही आपलं दुर्दैव आहे की शासनानं आपल्याकडनं दहा टक्के रक्कम भरली आणि ही दहा टक्के रक्कम तुम्ही वर्ष वर्ष दीड वर्ष वापरतात आणि त्यानंतर शेतकरी बांधवांना कुठंतरी मटेरियल भेटतं. मटेरियल भेटलं तर ते मटेरियल असं असतं की इन्स्टॉलेशन केल्यानंतर त्याचे दुरुस्तीला तर कोणी फोन उचलत नाही, पॉलिसीचं काही माहीत नाही, असं खूप काही प्रश्न शेतकऱ्यांना आहेत आणि शासन कुठंतरी आहे ते कमी पडतं आहे. आणि जे आता मार्चमध्ये अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलं की जी सोलारचं वेंडर आहे ते इतकं येणार आहे की कोटा आपल्याकडं खूप कोटा आहे आणि कोट्याला कमी नाही असं त्यांचं विधान आहे. आपल्या चॅनलवरती आपण तो सुद्धा व्हिडिओ टाकलेला तुम्ही बघू शकता. आणि आपल्याकडं कुठलाच कोटाला कमी नाही आणि प्रत्येक शेतकरी बांधवांना हे ते सोलार भेटणार आहे असं त्यांनी विधानसभेमध्ये म्हटलं. आणि म्हणजे त्या सभागृहामध्ये असे चर्चा चालू होती, मी ऐकली आणि तो व्हिडिओसुद्धा आपण टाकलेला आहे. तर असे त्यांनी आश्वासन दिले होते, पण त्याच्यामधले आश्वासन फक्त लाडक्या बहिणीचंच पूर्ण झालंय. आणि हे जे सोलारचं आहे, विमा असेल, अनुदान असेल, या संदर्भात खूप रखडत चाललेलं आहे काम आणि ही कुठेतरी शासनाला गरज नाही. आणि आपण म्हणतो की भारत हा कृषीप्रधान देश आहे, हा काय ढेकळाचा आहे असला कृषीप्रधान देश शेतकऱ्यांना चे पैसे घेऊन वर्ष वर्ष जर तुम्ही सोलार देत नसलाल तर इतकं दुर्दैव तर कुठंच नाही. ठीक आहे, शेतकऱ्याला शेवटी काही शेतकरी बांधव तर कर्जाच्या ह्याच्यामध्ये आत्महत्याला सुद्धा सामोरे जातात. असं काही खूप आहेत, आपण तो विषय काढत नाहीत, पण आपला म्हणण्याचा उद्देश एकच की जर तुम्ही दहा टक्के रक्कम आधी घेताय तर तिथून पुढं जे आहे ते तुम्ही काम पण तसंच करा की जेणेकरून शेतकरी बांधवांना सुद्धा अशा समस्याला डोकेदुखीला सामोरं जावं लागणार नाही. आणि वेंडर लिस्टमध्ये जर मटेरियल जे आहे ते वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येण्यासाठी सुद्धा खूप कालावधी लागतोय आणि ते शेतकरी बांधवांना डोकेदुखी झाली. त्याचबरोबर आता सध्या एक मी एक सोलारचा एक व्हिडिओ टाकला आहे, तुम्ही पाहू शकता, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे की वेंडरचं समजा आपण शक्तीचं वेंडर निवडला तर त्याचं जे सोलार पॅनल आहे तो प्रीमियरचा आहे. मी त्याचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तिथं तुम्ही बघू शकता की मी त्या शेतकरी बांधवाचा इंटरव्ह्यू घेतला, मी स्वतः व्हिडिओसुद्धा बनवला. आणि प्रीमियर जे आहे प्रीमियरचं जे सोलार प्लेट आहेत आणि जे टाटर आहे ते शक्ती कंपनीचं आहे, असं मिसमॅच आहे. सपोर्ट रॉड वगैरे खूप आहेत चांगले, पण जे कंपनी आहे ते एकमेकाला टेंडर देऊन मिक्स करून ते मिक्सअप सोलार दिल्या देत आहेत, असं पण मला थोडंसं लक्षात आलं आहे. आणि मी त्यांना विचारलं की जे सोलार आहे तुम्ही काही विकत घेतलं आहे का, तुम्ही योजनेतून नाही घेतलं का, तर त्यांना असं म्हटलं की आम्ही सोलार हे विकत नाही घेतलं, आम्ही योजनेतूनच घेतलं आहे. आणि मी विचारलं कधी घेतलं, तर ते म्हटले सहा महिन्यापूर्वी घेतलं आहे, पण जे कंपनी आहे ते डिफरंट कंपनी आहे, कंपनी वेगळी आहे, तुम्ही सोलारचं पॅनल वेगळं देत आहे असं आहे. आणि त्याच्यामध्ये कुठंतरी जे आहे ते शासन जे फॉलोअप घेण्यास कमी पडतं आहे असं मला वाटतं. आणि आता सध्या शेतकऱ्यांची डोकेदुखी खूप वाढत चाललेली आहे आणि ही डोकेदुखी कमी कधी होईल काही सांगता येत नाही, अजून तर नाही. आणि जे सगळ्यात मेन म्हणजे वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी येतच नाही, आली तर लगेच जाते. त्याचबरोबर जॉईंट सर्वे होत नाही, झाला तर त्याला पैसे मागतात आणि जर पैसे नाही दिले तर तुमचा जॉईंट सर्वे रिजेक्ट केला जातो. अशा खूप अडचणी शेतकरी बांधवांना येत आहेत. आणि आपल्या चॅनलवरती जे आहे ते नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के जे आहे ते कमेंट चांगल्याच आहेत. काही शेतकरी बांधवांना पूर्तता काही माहीत नव्हती त्याच्यामुळे काही कमेंट करतात, पण जे आहे ते आपल्याकडे नव्याण्णव टक्के लोक आहेत ते चांगले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला पण असा इश्यू फेस होतोय का, तुम्ही पैसे कुठून काढलेत, व्याजानं काढलेत, पतसंस्थेचे काढलेत, ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही वेंडरची वाट पाहताय पण वेंडरमध्ये लिस्टमध्ये कुठलीच कंपनी नाही, तर अशा प्रकारची समस्या असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कुठल्या विषयाविषयी माहिती पाहिजे आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.